पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्याकडून श्री अंबाबाई मंदिर परिसराची स्वच्छता. स्वच्छता मोहिमेअंतर्गत कोल्हापूर शहरातील सर्व मंदिर परिसर व मुख्य रस्त्याच्या परिसरातील स्वच्छता मोहीम हाती घेण्यात आली आहे. डीप क्लिनिंग मोहिमेअंतर्गत पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी श्री अंबाबाई मंदिर परिसराची स्वच्छता केली. त्यांच्या समवेत जिल्हाधिकारी राहुल रेखावार, कोल्हापूर महानगरपालिका आयुक्त डॉक्टर के मंजुलक्ष्मी यांनीही मंदिर परिसराची साफसफाई केली. पालकमंत्री श्री मुश्रीफ यांनी श्री अंबाबाई देवीचे दर्शन घेऊन त्यानंतर अधिकारी व कर्मचारी यांच्या समवेत या परिसराची स्वच्छता केली. यावेळी अतिरिक्त आयुक्त केशव जाधव व रविकांत अडसूळ, उपायुक्त शिल्पा दरेकर, पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समितीचे सचिव तथा उपविभागीय अधिकारी सुशांत बनसोडे, व्यवस्थापक महादेव दिंडे, माजी नगरसेवक जयंत पाटील, आदिल फरास, विनायक फाळके, प्रकाश पाटील, रमेश पवार, मुरलीधर जाधव, स्वयंसेवी संस्थांचे प्रतिनिधी तसेच महानगरपालिकेच्या विविध विभागांचे अधिकारी, कर्मचारी, स्वच्छता कर्मचारी उपस्थित होते. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.